नमस्कार मंडळी, मी चैतन्य मलेकर आपला कोकणी बाबा यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही चाललो आहे गणपती आणण्यासाठी भोसले प्लाझाला. तुम्हाला तिथं दाखवतो आणि आजची सर्व दाखवतो तुम्हाला आजच्या दिवसभरात काय काय होतं ते. चला.
तो दाखवील, तो काय त्याला माहिती आहे रोज गणपती. धनगरवाडीवरती उतरवतो.
बाबू शाळेत.
शाळा कुठे तुझी? शाळा कुठे आहे?
हे मितांश तिकडं.
बाबू चल शाळेत. तू रोज बघून बघून विसरलास कसा? तू वाढला नाही रोज बघून बघून. तू आता येऊ नको, तू शाळेत राहा. चल, तू शाळेत जा. बाबू उभा राहा, उभा राहा. चल उभा राहा.
वर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मध्ये झालाय. मोरया! मोरया! घालूया का पिशवी? ते उदबत्ती ते उचलायला लागेल. उदबत्त्या काढा. गेला गेला गेला. ठीक आहे, आला तर घालून. तर आता काय पाहिजे आपण थांब.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार.
रात्री काय करत होते?
लांबणं काय करतोय? एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
हाय हाय, तशी माझ्यापेक्षा बरी आहे.
मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया!
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार!
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार!
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा
मोरया! मोरया! गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! मोरया!
ढोलकी तबला.
सांगाय कसं लागतंय रे प्रत्येक वेळेला?
पुढच्या वर्षी दुपारी नाही कॅन्सल.
गणपती बाप्पा.
काल मी याचं काढून ठेवलं.
जा.
ढोलकी घेतली त्यांना समजाय नको.
याला याला डान्स करते.
ज्याच्याकडे ढोलकी नाही तो पण हाताना असा करतोय, मग त्याच्यापेक्षा टाल तरी घ्यायचा ना त्या.
चप्पल काढत आहो.
मी तू वाजव ढोलकी.
त्याच्यावर पाय होते. चाले पाय हे चाले टाल वाजव. गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया!
सांगितलं तसं सजवलं नाही. मी सांगितलं तसं सजवलं नाही.
मला सजवून पाहिजे. तेवढंच घेतलं ना? होय, तेवढंच घेतलं ना?
माझ्या आवाजच नाही रे, माझ्या हात दुखले हात दुखले.
बाजूवाल्याला
ते स्पीकर चालू कर. नाही, मग गाणं चालू आहे.
वाजवलं.
आवाज वाढव.
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार, मोरया.
1 2 3 4.
आणि तिथेच ठेवलं.
तर आता आम्ही घरी पोचलोय. आता गणपती आणून आपल्या देवासमोर ठेवलाय. तर थोड्या वेळात आम्ही मकरात गणपती बसवू. तर मित्रांनो, या किचनमध्ये आपले वहिनी आहेत ना, आपल्या खोबऱ्याच्या मोदकाची तयारी करतायत आणि इकडे सोनूताई उकडीच्या मोदकाची तयारी करते. तर गणपतीसाठी नैवेद्यासाठी हे मोदकाची तयारी. या बघ काय इकडे सगळी मोदकाची तयारी चालू आहे. आज मोदक काय भेटणार. तर मित्रांनो, आज गणपती लागणारा दुर्वा आणि तुळस साफ करतायत पोरं आपले. गणित आहे, अक्षय साफ करताय तुळस, दुर्वा लागणारा. आता गणपती आम्ही देवासमोर उचलतो आणि आता मकरामध्ये ठेवतोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सेंटर बघ, सेंटर बघ मधला.
आपला गणपती मकरात बसलाय.
काकी बोलावते, पूजा करतायत.
तोच आहे ना? हा, तोच आहे. ये ये ये, पूर्ण ताटच घे, ताटच घे. आता ही वात आहे ना, त्या ह्याच्यावर ठेव, घे वात ह्याच्यावर घे, ह्याच्यावर घ्यायची, ह्याच्यावर घे, उचलून ह्याच्यावर ठेव.
ठेवा कुठे?
पेटते.
हा सरळ कर असं, पान पान सरळ कर असं असं. हा सरळ कर, तीन वेळा असं कर.
मी सरळ म्हणजे आता मी हा विजवू नका
हा विजवतो ते, विजव. तीन वेळा असं कर.
कोण?
बस. आता ह्यातला एक आहे ना, इथे ठेव.
ठेव खाली ठेव मोदक.
ह्यातला घातला नसता तर मॅचिंग झाली असती नाही का?
अरे पण तो ऐकायच ना आणि हा उसावलाय
ओ सरपंच, विजवा एक बाजू हा विजवायची.
भिजवायचे ना आता?
कोण नाही ना बाकी आता?
आणला तो
नाही ना.
विजव.
तसाच आहे हो.
बस खाली ठेव. हा डिश खाली. हे शेखर, सम्या, हे ठेवून घे, आपला नैवेद्य ठेवून घे,
एक कपड्यांना वैभव वैभव कुठे गेला? ए वैभव,
नैवेद्य ठेवून घे शेखर,
मग बोलवले ते त्याला.
नैवेद्य ठेवून घे.
द्या यांच्याकडे एक. मनोज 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 चव्हाण.
घ्या घ्या. हे काम करायचं, वरनं सुरुवात करायची, जेवढे होतील तेवढे, आणि तिथून मग याचा एलडीचा शेवट घ्यायला यायचा.
हा हा
नाही ते इथे एवढे नाही गायब व्हायचा तो.
ना
काढून ठेवतील बाजूला.
काय काय बोलता?
घ्या चला, सपलक सोडा.
हा
तो ती पिशवी आली कुठं टाकली हो?
आणले दिले काकीची तुम्ही ते पिशवी आणले
कुठे आहे?
थोडंच आहे.
कोण आहे? गणपतीवरची.
इथे जरा, इकडे जरा प्रसाद ठेवा ना त्यामध्ये.
करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती, ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदन अलिंगोटांगण वजीर चरण डोळ्यान पाहिन रूपा तुझे. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव कायेन वाचा मनेन्द्रिया वा बुद्धात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र.
हरे राम हरे राम
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा
मोरया रे. मोरया गणा मोरया गजानना गजानना
चला मोरया गजानना
गजानना गजवदना गजानना गजवदना पार्वती गणा मोरया गजानना
चला मोरया
गज मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया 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 मोरेश्वरा मोरया, मोरया मोरया सिद्धेश्वरा मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया वरद विनायक मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया गिरिजात्मका मोरया, मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया, मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
रे. मोरया.